पाथर्डी रोडवर शालेय बसला भीषण अपघात, चार विद्यार्थी जखमी. नाशिक. पाथर्डी गावाजवळ साधारण दुपारी तीन वाजेच्या सुमारास एस्पिलियर स्कूल त्रिमूर्ती चौक या शाळेची बस ही पाथर्डी फाटाकडून पिंपळगावकडे शाळेचे विद्यार्थी सोडवण्यासाठी जात असताना भरधाव वेगात आलेल्या वाहन क्रमांक एम एच पंधरा तेरा त्रेसष्ट ही X U V three hundred गाडी भरधाव वेगात पाथर्डी गावाच्या दिशेने जात असताना जोरात स्कूल बसला धडकली. त्यामुळे बस रस्त्याच्या बाजूला जाऊन पडली. बस चालक सुरेश साळवे हे जखमी झाले असून चार विद्यार्थी देखील जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी सिग्नस हॉस्पिटल पाथर्डी फाटा येथे दाखल केले आहे. एक्स यू व्ही चालक तुकाराम डेमसे, राहणार गवळणा रोड पाथर्डी, हे पण जखमी झाले असून त्यांनाही उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे. या जबर अपघातामुळे एक्स यू व्ही कारचा चक्काचूर झाला असून बसचे देखील बरेच नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Shankar Singh Rajput, A S I Niyaz Shaikh, Kuldeep Pawar, B T Gawali यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल होत तपास सुरू केला आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.